नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही समानार्थी शब्द जे नित्य आपण व्यवहारात प्रत्येक वर्गात साधारणतः विषय मराठी म्हटलं की व्याकरण आलं त्याच्यात आणि समानार्थी शब्दाशिवाय पूर्ण होत नाही, अशा काही समानार्थी शब्द या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. नवीन असाल तर हा यूट्यूब चॅनल शैक्षणिक यूट्यूब चॅनल आहे, आत्ता सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा नक्कीच फायदा होतील. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. वैरी, वैरी म्हणजे शत्रू. व्रण, व्रण म्हणजे खून किंवा चिन्ह. व्रात्य, व्रात्य म्हणजे खोडकर. व्याकुळ, व्याकुळ म्हणजे कासावीस. शान, शान म्हणजे इब्रत. शासन करते म्हणजे राज्य करते. शिकस्त, शिकस्त म्हणजे पराकाष्ठा. शेजारी, शेजारी म्हणजे जवळ. शोककारी, शोककारी म्हणजे दुःखदायक. शौर्य, शौर्य म्हणजे पराक्रम. सत्य, सत्य म्हणजे खरे. सबब, सबब म्हणजे कारण. सदैव, सदैव म्हणजे सतत किंवा नेहमी. सराव, सराव म्हणजे सवय.